Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. राजा ऋषभदेव हा फार मोठा सम्राट होता. माणसाला आयुष्यामध्ये जे काही हवं असतं ते सगळं त्याच्याकडे होतं. एक प्रचंड मोठी राजधानी, एक सुंदर पत्नी, दोन कन्या आणि अनेक पुत्र. तसेच आपल्याकडे असलेल्या या सर्व गोष्टींचा राजा ऋषभदेवाला फार फार अभिमान होता. ऋषभदेवाच्या दोन मुलींची नावे होती सुंदरी आणि ब्राह्मी. त्याने सुंदरीला गणिताचं शिक्षण दिलं आणि ब्राह्मीला लिपी लिहायला शिकवलं. हीच लिपी पुढे भारतातील पहिली लिपी म्हणून नावारूपास आली. याच लिपीला लोक ऋषभदेवाच्या मुलीच्या नावाने ओळखू लागले. एके दिवशी राजाच्या दरबारामध्ये सुप्रसिद्ध नृत्यांगना नीलांजना तिच्या नृत्याचा कार्यक्रम चालू होता. तिचं नृत्य इतकं सुंदर होतं की बघता बघता त्या नृत्यांगनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्वजण तिच्या नृत्य कौशल्याने मोहित होऊन गेले. नीलांजना नृत्य करत असताना अचानकच भोवळ येऊन जमिनीवर कोसळली आणि क्षणार्धातच तिचं निधन झालं. त्या दिवशी राजदरबारामध्ये ऋषभदेव राजाचा घनिष्ठ मित्र म्हणजे साक्षात भगवान इंद्रदेव उपस्थित होते. त्यांनी तिथल्या तिथे आपल्या सामर्थ्याने त्या नृत्यांगनेची एक भ्रामक प्रतिमा तयार केली. क्षणार्धात ती प्रतिमा जमिनीवरून उठली, लगेचच नृत्य सुद्धा करू लागली. आपल्या समोर नृत्य करत असलेली ही स्त्री खरीखुरी नृत्यांगना नसून तिची केवळ भ्रामक प्रतिमा आहे, ही गोष्ट राजा ऋषभदेवाच्या लगेच लक्षात आली. त्याच्या मनात विचारांचं आवर्त उठलं. खरं तर नीलांजना ही एक आरोग्य संपन्न तरुणी होती, पण त्याच्या दरबारात आज तिचा असा अनपेक्षितपणे मृत्यू झाला होता. मृत्यू असा कधीही कुणावरही घाला घालतो. मृत्यू कुठल्याही स्वरूपात अचानक माणसाच्या जवळ येतो. आपण सर्वजण मात्र या आयुष्याची क्षणभंगुरता लक्षातही न घेता तसेच जगत राहतो. आपल्या आजूबाजूच्या कुठल्याही व्यक्तीचा मृत्यू झाला तर ती गोष्ट आपण सहजपणे स्वीकारतो, पण अशाच प्रकारे कधीही कुठल्याही क्षणी आपलाही मृत्यू होऊ शकतो. या जगातील अंतिम सत्य हेच आहे. आणि तसं जर असेल तर मला या सत्याचा शोध घ्यायचा आहे. या सत्याविषयी मला अधिक खोलवर जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे आता मला सर्व संग परित्याग करावा लागेल. म्हणजेच जीवनातील या अंतिम सत्याचा शोध घेण्यासाठी मी खऱ्या अर्थाने बंधमुक्त होईन.
नृत्य संपल्यानंतर ऋषभदेवाने आपल्या मुलांना आपल्या जवळ बोलावून घेतलं आणि तो त्यांना म्हणाला, मी आता संन्यास घ्यायचं ठरवलेलं आहे. मी आता सत्याच्या शोधात निघणार आहे. म्हणूनच मी या राज्याच्या तुमच्यामध्ये समसमान वाटण्या करणार आहे. तुम्ही तुमच्या प्रजेचा व्यवस्थित सांभाळ करा आणि न्यायवृत्तीने राज्यकारभार करा. अशा तऱ्हेने राज्यकारभार आपल्या मुलांच्या हाती सोपवून आपल्या मस्तकाचं मुंडन करून ऋषभदेवाने संन्यास आश्रमाचा स्वीकार केला आणि उर्वरित आयुष्य अरण्यात घालवण्यासाठी तो निघून गेला. ऋषभदेवाला जैन धर्माचा पहिला तीर्थकर मानतात आणि म्हणूनच त्याला आदिदेव असंही म्हणतात. तर कशी वाटली माझी आजची छोटीशी the stories? छोट्या छोट्या the stories ऐकायला आवडतील की मोठ्या the stories ऐकायला आवडतील? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही स्टोरी कशी वाटली तेही सांगा. आवडली असेल तर लाईक तरी करत जावा. बरं नसेल आवडली तर डिसलाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. The stories जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या नवीन the stories मध्ये. धन्यवाद.